गेल्या काही दिवसापासून दुचाकी चोरी आणि चेन स्कॅनिंगचे प्रकार वाढलेले होते दरम्यान आंबड पोलीस स्टेशनतर्फे स्टॉप अँड सर्च कारवाईमध्ये आंबड पोलिसांना यश आलेले आहे रेखाडवरील चेन स्कॅनर निकेश औंढरे यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरीच्या चार मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या असून एक सोन साखळी चोरीचा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे नागरिकांनी आपली वाणे सुरक्षित राहावे यासाठी आपण राहत असलेल्या सो सोसायट्यांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे लावून घ्यावेत त्यामुळे चोरांना पकडण्यात पोलिसांना मदत होते दरम्यान नागरिकांनी देखील सुरक्षा घ्यावी याबद्दल अधिक माहिती देताना अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणाले की आंबड पोलीस ठाण्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून चेन सॅचिंगच्या व मोटरसायकल चोरीची गुन्ह्यात वाढ झाली होती आणि नाशिक शहराचे पोलीस आयुक्त मान्य संदीप कर्णिक साहेब यांनी गेल्या चार ते पाच महिन्यापासून स्टॉप अँड सर्च ही कारवाई राबवण्याचे सगळ्या पोलिस आदेशित केले होते आणि त्याच्यामध्ये दररोज आपण बिटमार्शल गस्ती वाहने हे संशयित वाहनं चेक करत असतो तर सोमवारी आपल्याकडे सेअर मोबाईलवरचे अंमलदार गांगुर्डे आणि बागुल की स्टॉपेज सरची कार्य करत असताना एक संशयित मोटरसायकलवाला तिथं जवळ आला आणि पोलिसांना घाबरून गाडी राखून पळून गेला सदर गाडी आपण पोलिस स्टेशन आणली आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक गाडीचा जवळ पच्च नंबर इंजिनियर नंबर मोबा त्याचा डिटेल्स तेच घ्यायला लागलो तर त्यावेळेस आपल्याला एक पर्ची मिळाली तर त्या पर्चीमध्ये ते गाडी वॉश केल्याचं बिल होतं आणि त्याच्यावर एक मोबाईल नंबर होता तर तो मोबाईल नंबर आम्ही ट्रेस केला तर आपल्याकडे रेकॉर्डचा चेंज नेचर होता निकेश म्हणून असं तो बाल विधी शकित बालक आहे तर त्याचा आपल्याला पत्ता मिळाल्यानंतर आपण तिथं डी पथकाचे पी एस आय गुणावत व स्टाफ गेला तर त्या मुलाच्या घरी गेल्यानंतर ती गाडी पण मिळाली तो मुलगा पण मिळाला आणि त्याचा साथीदार त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर बोरकर म्हणून तो देखील तिथं मिळाला तर त्याच्याकडनं आपण जवळपास तीन मोटरसायकल चोरीच्या आपण जप्त केल्या आणि त्यांनी एका गुन्ह्याची कबुली दिली अंबटमध्ये चेन केल्याचं तर तो गुन्हा देखील आपण आणला आणि त्यानंतर दुसऱ्या एका प्रकरणामध्ये एक सराईत मोटरसायकल चोर होता गायकवाड म्हणून त्याला देखील आपण अटक केलेली आहे अक्षय गायकवाड बिना नंबर प्लेटची तो मोटरसायकल फिरवत होता तर ते अंबडच्या गुन्ह्यामध्ये ती आरोपी आणि ती मोटरसायकल पाहिजे होती तर गुप्त बातम्या आपण त्याला अटक केलेली आहे अशा अंबड पोलीस ठाण्याच्या दिव्य पथकाने चार मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत आणि एक चाईनसाची गुन्हा उघडकीस आणलेला आहे याच्यामध्ये बोरकर नावाचा जो काही आरोपी तर तो देखील एका गुन्ह्यामध्ये वॉन्टेड येतो तीनशे चोवीसचा गुन्हा आहे आम्ही त्याला तिकडे हँडओव्हर करणार आहोत असंच टोटल आपल्याकडे या बाईक चोरीचे आणि चेन सॅचिंगचे असे सहा गुन्हे उघडकीस आलेले आहे तर याबद्दल आम्ही माननीय संदीप कर्णिक साहेब यांनी दिलेल्या सूचनांचं जे पालन केलं त्याच्यामुळे हा गुन्हा उघडकीस आलेला आहे डी सी पी झोनवन मान्य सीतर कुमार चव्हाण साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे ए सी पी श्री बारी साहेब यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं आहे आणि डी सी पी झोन टू माननीय मोनिका राऊत मॅडम वेळोवेळी वेळवेगळे आमचा रिव्ह्यू देतात मार्गदर्शन करतात आणि आमचे अंबा डिव्हिजनचे ए सी पी मान्य शेखर देशमुख सर हे देखील आपल्याला प्रत्यक्ष फील्डवर उतरून मार्गदर्शन करतात तर हे मान्य जे सी पी साहेब आहेत संदीप कर्णिक साहेब यांच्या कल्पनेतनाने यांच्या मार्गदर्शनातून जी स्टॉप अँड सर्चची कारवाई आहे तर त्या स्टॉप अँड सर्च कारवाईचं खूप मोठं यश आहे तर याच्यापुढे देखील आम्ही चांगल्या चांगलं काम करू आणि अंमलदार जे आहेत आमचे तर आपण जास्त जण उघडकीस आणायची प्रयत्न करू आणि जो स्ट्रीट कायम आहे त्याला आम्ही आळा घालत انا